नमस्कार मैत्रिणींनो, Rashu savor recipeमध्ये तुमचे मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला घरच्या घरी पण एकदम छानपैकी तूप कसे तयार करायचे ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. आता बिलोना घी प्रोसेस ही खूप लेंदी असते आणि त्याला खूप वेळ लागतो. मग घरच्या घरी आपण एकदम व्यवस्थितरित्या आणि त्यातले पौष्टिक घटक कमी न होता तशा प्रकारचे तूप कसे तयार करायचे ते आज आपण बघूया. मी इथे रोजची दुधावरची जी साय असते ती साय मी इथे जमा केलेली आहे. मी ह्या भांड्यामध्ये 5 ते 6 दिवस 1 लिटर दूध घेऊन त्यावरची साय ही काढून घेतलेली आहे, म्हणजे जमा केलेली आहे. आता ह्या साईपासून लवकरात लवकर तूप कसे करता येईल ते आपण बघूया. ज्या वेळेस आपल्याला तूप तयार करायचे असते, म्हणजे आपण ठरवतो की आता आपली कामं झाली आणि आपल्याला आता तूप तयार करायचे. तूप तयार करण्याच्या आधी जी साय असते ती तुम्ही फ्रीजमधून 2 ते 3 तास आधी बाहेर काढून ठेवायची आहे. जर तुम्ही डायरेक्टली ती फ्रीजमधून काढून तिला घुसळण्याचा प्रयत्न केला किंवा तुम्ही त्याला मिक्सरच्या भांड्यात फिरवण्याचा प्रयत्न केला तर लवकरात लवकर हे लोणी तयार होत नाही. हे एक त्यामागचं सिक्रेट आहे. जर तुम्हाला लवकरात लवकर तुमचं तूप व्हावं किंवा त्याच्यावर लोणी यावं असं वाटत असेल तर तुम्ही आधीच ती साय फ्रीजमधून बाहेर काढून ठेवा, तरच त्यावर पटकन लोणी तयार होईल किंवा पटकन लोणी हे जमा होईल, म्हणजे त्याला जास्त वेळ घुसळण्याची प्रोसेस करायची गरज पडणार नाही. आता आपण रवीच्या साहाय्याने ही पूर्ण मलई म्हणजे साय घुसळूया. हे घरी आपण जे तूप तयार करतो ना ते अतिशय छान आणि मस्त रवेदार असं तयार होतं आणि हे खायलाही अतिशय छान असं होतं. तुम्ही बघू शकता मी कंटिन्यू रवी ही त्यामध्ये फिरवत आहे. पूर्वी जे बिलोना घी असायचं ना, पण त्या बिलोना घीला खूप वेळ लागतो. त्यापेक्षा हे जर तुम्ही घरच्या घरी केलं तर तेवढा आपला टाइमही वाचतो. जर तुम्ही घरी बिलोना घीचा प्रकार करण्याचा प्रयत्न केला तर त्याला 1 ते 2 दिवस पूर्ण द्यावा लागतो. म्हणजेच ते दूध दिवसभर तपवा, त्यानंतर त्यामध्ये दही तयार करा आणि ते दही आपल्याला पूर्ण बिलोण्याने घुसळावं लागतं. त्यापेक्षा घरच्या घरी आपण हे रवीनेही करू शकतो. तुम्ही बघू शकता, हे बघा आता लोणी यायला इथे सुरुवात झालेली आहे. परत आपण त्याला थोडा वेळ घुसळूया. तुम्ही इथे बघू शकता मी अजून पाण्याचा थेंबही यात टाकलेला नाहीये. यामध्ये लोणी यायला सुरुवात झालेली आहे. याचे कारण असे की आपण मलाई जमवल्यानंतर ती फ्रीजमधून 2 ते 3 तास आधी बाहेर काढून ठेवली आणि त्यानंतर आपण हे प्रोसेस केलेली आहे.
आणि जास्त दिवस मलई जमा करायची नाही, फक्त 5 ते 6, जास्तीत जास्त 7 दिवस. आता यामध्ये आपण थंड पाणी टाकूया आणि परत त्याला रवीने हलवायचे आहे. आता आपण बघू लोणी आणि हे जे मी पाणी टाकलेलं आहे ते वेगळं वेगळं होईल. जर तुम्हाला याचे ताक बनवायचे असेल तर तुम्ही जेव्हा आपण मलई जमा करतो त्यावेळेस त्यात दह्याचा वापर करू शकतात किंवा ताक थोडंसं ॲड जर केलं ना तर आपलं हे ताक वेगळं होतं किंवा ताक तयार होतं. तुम्ही बघू शकता आता लोणी व्यवस्थितरित्या आलेला आहे. आता आपण ह्या लोण्याला कसं धुवायचं, आता मी एक झारा घेतलेला आहे, त्या झाराच्या साहाय्याने लोणी असं साईडला करून घेऊया आणि त्यानंतर हे खाली जे पाणी आहे ते आपण एका वेगळ्या भांड्यात काढूया. आता आपण या लोण्याला परत एकदा स्वच्छ पाण्याने धुवायचं आहे. लोणी बघा कसं घट्ट आणि छान असं जमलेलं आहे. त्यात परत पाणी टाकूया. लोणी 4 ते 5 वेळा तुम्हाला या प्रकारे धुवायचं आहे, म्हणजे तूप अतिशय छान तयार होईल आणि त्याचा असा वेगळाच वास येतो ना, त्या प्रकारचा वास येणार नाही, त्याचा अतिशय छान असा खमंग सुगंध येईल. तर आपण परत हे पाणी काढून घेऊया. जोपर्यंत हे पाणी स्वच्छ होत नाही तोपर्यंत आपण याला धुणार आहोत. तुम्ही बघू शकता पाणी थोडं आता क्लिअर व्हायला सुरुवात झालेली आहे. परत हे पाणी गाळून घ्यायचं आहे. मी परत यात थोडं पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या परत याला धुणार आहे. परत यात पाणी टाकलेलं आहे आणि व्यवस्थितरित्या परत त्याला धुणार आहे. इथे आता लोणी हे तयार झालेलं आहे. आता आपण याला गॅसवर ठेवूया. गॅसची फ्लेम मी ऑन केलेली आहे आणि गॅस हा मध्यम आचेवर आहे. आता आपण बघूया यापासून तूप कसं तयार होतं. आता पूर्ण लोणी हे वितळलेलं आहे.
जर तुम्हाला तुमचं तूप हे अतिशय रवेदार हवे असल्यास त्यामध्ये तुम्ही किंचित मिठाचा म्हणजे चुटकीभर मिठाचा वापर करू शकतात. पण ह्या तुपाचा वापर जर तुम्हाला उपवासासाठी करायचा असेल, म्हणजे बऱ्याच वेळा उपवास हे बिना मिठाचेही असतात आणि त्यावेळेस आपण शिंगाडा पिठाचा शिरा करतो किंवा राजगिऱ्याचा शिरा करतो, तर त्यावर आपण तूप घेतो किंवा तुपात तो भाजतो, तर त्यावेळेस तुम्ही मिठाचा वापर करू नका, बिना मिठाचंच तूप तुम्ही तयार करा. आणि जर तुम्हाला एकदम छान असं रवेदार तूप हवं आहे त्यावेळेस तुम्ही थोडंसं या प्रकारे चुटकीभर मीठ त्यामध्ये टाकू शकतात. तुम्ही प्रमाण बघू शकता. तूप इथे छानपैकी झालेलं दिसतंय. आता तूप मातीच्या भांड्यात करण्याचं कारण असं की त्यामध्ये जे व्हिटॅमिन ए असतं किंवा ओमेगा-3 असतं, जसं की फॅटी ॲसिड्स असतात, ते मातीच्या भांड्यात तयार केल्यामुळे कमी होत नाही. म्हणजे यात जे पौष्टिक घटक आहेत ते जसेच्या तसे राहतात आणि याचा फायदा आपल्याला आपल्या शरीरासाठीही होतो. मातीच्या भांड्याला जसं आपण स्टीलच्या भांड्यात किंवा पितळी भांड्यात आपण तूप करतो त्यावेळेस ही जी बेरी असते ती चिटकून गेलेली असते, पण ह्या भांड्यात तुम्ही बघू शकता बेरी ही जास्त प्रमाणात चिकटलेली नाहीये. तुम्ही चिकटली नाहीये असं जरी म्हटलं तरी चालेल, पूर्ण बेरी ही यामध्ये मोकळी मोकळी आहे. आता आपण गॅस बंद करूया, कारण मातीचं भांडं हे जास्त वेळ गरम राहतं. म्हणजे गॅस बंद केल्यानंतर सुद्धा त्यात भांड्याला समप्रमाणात थोडा वेळ हीट मिळत राहते आणि त्यावरच आपलं तूप हे तयार होणार आहे. जर का तुम्ही गॅस शेवटपर्यंत चालू राहू दिला आणि वाट बघितलं की तूप अजूनपर्यंत ब्राउनिश होत नाही आहे, तर ते ब्राउनिश झालं की ते गॅस बंद केल्यानंतर अजून जास्त ते ब्राऊन होऊन जातं. त्यापेक्षा आधीच आपण गॅस बंद करून टाकायचं आहे, म्हणजे ऑटोमॅटिक ते बेरीला ब्राउनिश कलर येईल आणि तूप छान असं होईल. आता मी गॅस बंद केलेला आहे. गॅस मी बंद करून 1 मिनिट झालेला आहे, तरी तुम्ही बघू शकता तूप हे अजूनही उकळत आहे, म्हणजे अजूनही ते गरम होत आहे. म्हणजे मातीचं भांडं हे भरपूर वेळ गरमच राहतं. आता मी या भांड्यामध्ये तूप गाळून घेणार आहे. तूप मी गाळलेलं आहे. तुम्ही बघू शकता मी गॅस बंद केल्यानंतरही किती छान अशी बेरी तयार झाली आहे. बेरीला ब्राउनिश कलर आलेला आहे आणि खाली तुम्ही तूप बघू शकतात.
अतिशय छान असं तूप तयार झालेलं आहे. इथे आता तूप तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम क्लिअर आणि अतिशय सुंदर असं तूप इथे तयार झालेलं आहे. तुम्ही घरी पण ह्या पद्धतीने तूप तयार करू शकतात. तुम्हाला जर माझी तूप करण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. Thank you for watching.